आणि इथे जमलेल्या सर्व माझ्या मित्रांनो, प्रथम निवडून आलेल्या सर्व उमेदवारांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो आणि परभणीकरांसमोर नतमस्तक होतो की एवढ्या मोठ्या धनदांडग्यांच्या लढाईमध्ये पैशाचा महापूर आलेला असताना सत्ता देहकऱ्याकडून आपण महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून दिलात, त्याबद्दल तुम्हाला कोटी कोटी प्रणाम करतो. यासाठी असं म्हणता येईल की याचसाठी केला होता अट्टहास की शेवटचा दिवस गोड व्हावा. कारण महापालिकेच्या ह्या रणसंग्रामाचा शेवट महाविकास आघाडीच्या विजयानं झाला आहे, ह्याच्यापेक्षा मोठा आनंद दुसरा कोणता असू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये एकूण एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका चालू होत्या. त्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आमची बऱ्याच ठिकाणी पडझड होत असताना परभणीनं हा गड राखला, ह्याच्यापेक्षा मोठा आनंद आम्हाला दुसरा कोणता असू शकत नाही. आणि त्याचं श्रेय कोणाला असेल तर या परभणीतल्या सर्व मतदारांना आहे. त्यामुळं मतदारांना पुन्हा एकदा मी या ठिकाणी माझ्या वतीनं साष्टांग दंडवत घालतो. शेवटी चाणक्य नीती ही नेहमी राजकारणामध्ये भाजपवाले अपनावतात. प्रत्येक वेळी त्यांच्या त्यांच्या वेगळ्या वेगळ्या भूमिका असतात. तोडा फोडा इंग्रजांची नीती भारतीय जनता पार्टी सातत्याने देशामध्ये निभावते. आता बऱ्याच जणांचा मीडियाचं बी मी बघतोय, भाजपवाल्याचं ऐकतोय, शिंदे गटाचं ऐकतोय की महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे सेनेचा सुपडा साफ, महाविकास आघाडीचा सुपडा साफ, मुंबईतली पंचवीस वर्षाची ठाकरेंची सत्ता संपली. पण भाजपवाल्याला मला या ठिकाणी ह्या निमित्तानं एक सांगायचंय, मीडिया बी या ठिकाणी बसलेला आहे, माझी मलाही विनंती असेल की मागची जी महापालिकेची निवडणूक झाली होती त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना वेगळी लढल्या होत्या. मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीच्या ब्याऐंशी जागा आल्या होत्या आणि शिवसेनेच्या चौऱ्याऐंशी जागा आल्या होत्या आणि काही अपक्ष येऊन आणि शिवसेनेला काँग्रेसनेही पाठिंबा दिला होता आणि त्या ठिकाणी भाजपने बाहेरून पाठिंबा दिला होता आणि शिवसेनेचा महापौर झाला होता. आज ह्या वेळेस झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं शिंदे गटाशी युती केली शिवसेना मनसे एकत्र आली त्यावेळेस मनसे स्वतंत्र लढली होती, सात जागा आल्या होत्या. यावेळेस मनसे सोबत आली, सहा जागा आल्या. परंतु मी तुम्हाला अभिमानानं सांगतो की भारतीय जनता पार्टीने एवढं हुरळून जायचं कारण नाही, कारण तुमच्या गेल्या वेळेस ब्याऐंशी आल्या होत्या, यावेळेस तुमच्या एकोणऐंशी आल्यात. आमच्या शिवसेनेची सगळी वाताहात तुम्ही केली, काही शिंदे गटामध्ये गेले, काही भारतीय जनता पार्टीत गेले, तरी देखील आमचे पासष्ट नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आलेत. हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट मी या ठिकाणी सांगतो. स्वतःच्या बळावर तुमच्या कुबड्या न घेता तुम्ही कुबड्या घेऊन काय मिळवलंय? म्हणून मुंबईमध्ये जे काय आमची पिछाट थोडी बहुत झाली दिसते तुम्हाला, ती आमच्या आमच्यात भांडणं लावून तुम्ही स्वतःची पोळी भाजण्याचा काम केला अख्ख्या राज्यभर. आणि सत्तेचा दुरुपयोग, पैशाची मस्ती, या सगळ्या ताकदीवर तुम्ही निवडणुकीला समोर आला होतात. परभणीमध्ये पालकमंत्री ह्या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून ह्या गल्लीत, पोलिसाच्या गाड्या मागं ठेव ठेव करीत सुरूच. एवढं करून सुद्धा तुमच्या प्रभागातला नगरसेवक तुम्ही निवडून आणून आणले शकले नाहीत. म्हणून मी म्हणलं नैतिकता स्वीकारून आपण पालकमंत्री पदाचा राजीनामा द्या. तुमच्या वार्डातले नगरसेवक तुम्ही आणू शकला नाहीत आणि जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत. एवढ्या पैशाचं सुळसुळाट, एका एका मताला पंधरा पंधरा हजार रुपयापर्यंतचे पैसे वाटप यांनी केले. भारतीय जनता पार्टीच्या पक्षाची ओळख आता एकच राहिलेली आहे, पैसे वाटा आणि मतदान घ्या. आणि एवढं करून नाही जमलं तर अधिकाऱ्याला हाताशी धरा, निवडून आलेल्याला पाडा आणि हारलेल्याला निवडा. काल असंच प्रभाग क्रमांक एक मधल्या व्यंकट डहाळेच्या निवडणुकीमध्ये जी बाद झालेली मतं एकीकडं आणि मंजूर असलेली मतं एकीकडं, आता बाद सुरुवातीला मताची काउंटिंगच ज्या त्या ह्याच्यावर झालेल्या बॅलेट पेपरवर झालेल्या मताच्या मोजणीपासून सुरुवात झाली. बॅलेट मतावरची जी मतं मोजणी झाली त्यावेळेस व्हॅलिड आणि इनव्हॅलिड मताची अगोदर छाननी केली. तीन तीन वेळेस आणखीनही तिथं कॅमेरे आहेत, त्या कॅमेऱ्यात तुम्ही बघा, तीन तीन वेळेस इनव्हॅलिड मतं केलेली बाजूला केली आणि व्हॅलिड मतं बाजूला केली आणि नंतर फायनल झाल्यानंतर ती व्हॅलिड झालेली मतं मोजली आणि नंतर मशीनच्या मताची मोजणी सुरू झाली.
ज्यावेळेस मशीनच्या मताची मोजणी सुरू झाली आणि नंतर शेवटी असा निर्णय आला, एक शेवटच्या टप्प्याला अशी लढाई आली की आता ही एका मताच्या फरकानं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतोय. अशा वेळी आमच्या सन्माननीय पालकमंत्री ताईंनी दहा दहा बारा बारा कॉल त्या आरोला करून इनव्हॅलिड केलेल्या मतातले दोन मतं बाहेर काढले आणि त्याला व्हॅलिड करून हा निकाल त्यांना फिरवायचा होता. पण आमच्या उमेदवार आणि त्याच्या समर्थकांनी आम्हाला फोन केला. मी त्या ठिकाणी पोहोचलो, माझ्या पाठोपाठ आमदार साहेब आले. आम्ही त्या अधिकाऱ्यांना सरळ सांगितलं, हे सगळं इन कॅमेरा चालू आहे, मी सगळी मीडिया घेऊन आलोय. इनव्हॅलिड झालेल्या मताला व्हॅलिड करण्याचा नैतिक अधिकार आता तुम्हाला राहिलेला नाही. ज्यावेळेस तुम्ही इनव्हॅलिड मतं बाजूला केलेत, आता व्हॅलिड मतच तुम्हाला मोजायचे, ह्या मताला तुम्हाला हात लावायचा नैतिक अधिकार नाही. परंतु तो अंडर प्रेशर होत्या. मी त्यांना विचारलं, तुम्हाला काही दबाव आहे का? तुम्ही कोणत्या नैतिकतेतून ह्या आता मतं मोजणार आहात? हे मतं तुम्हीच इनव्हॅलिड केलेत, मग आता तुम्हाला पुन्हा ते व्हॅलिड करायसाठी इकडे घ्यायचा अधिकार कोण दिला तुम्हाला? मी म्हणलं, ही लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर तुम्ही सदसद विवेक बुद्धीनं हा निर्णय घ्या. तुम्ही जर इथे गडबड करताल तर तुम्हाला या ठिकाणी जागेवर निलंबित करण्याची भूमिका सुद्धा मी घेतल्याशिवाय सोडणार नाही, लक्षात ठेवा. आम्ही एवढं टोकाचं बोललो, आरोला भेटलो, आरोला सगळी वस्तुस्थिती सांगितली, आरोला त्यांच्याकडे पाठवलं आणि आरोला नंतर निकाल जाहीर केला. पण जाहीर केल्यावर सुद्धा पुन्हा थांबवलं आणि पुन्हा रिकाउंटिंग करायचा अर्ज उमेदवार देतो आणि हे जे अर्ज घेतात, ह्याच्या एवढी लाजीरवाणी निवडणूक मी या देशामध्ये कधी पाहिली नाही आणि भविष्यात तर पाहू शकतो ह्यांचं काळ आहे तोवर. त्यामुळे अशा पद्धतीनं जर या निवडणुका होत असतील आणि सामान्य मतदाराला तुम्ही प्रलोभन देऊन निवडणूक जिंकत असाल तर मला ह्या लोकांची, ह्या पक्षाची कीव करावी वाटते. इकडं घोषणा काय आहे? देशात नंबर एकचा पक्ष कोणता? भारतीय जनता पार्टी. आणि रस्त्यावर प्रचारात फिरताना चार कार्यकर्ते नाहीत भारतीय जनता पार्टीजवळ, पण देशातला नंबर एकचा पक्ष, त्याच्या मागं माणूस नाही. पण ह्यांच्या मागं माणूस जरी नसला तर सत्तेच्या माध्यमातून प्रशासनातले काही अधिकारी आणि पैशाची मस्ती ह्या दोन जोरावर ते ह्या ठिकाणी निवडणुकीला समोरे गेलेत. पण मी परभणीकरांना ह्या ठिकाणी पुन्हा पुन्हा मी त्यांना त्यांचं अभिवादन करतोय, त्यांना त्यांचा आभार मानतोय की तुम्ही एवढ्या सगळ्या धांदलीत सुद्धा, एवढ्या सगळ्या वावटळीत सुद्धा परभणीच्या महानगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवण्यासाठी तुम्ही सज्ज झालात, त्याबद्दल तुम्हाला पुन्हा एकदा नमस्कार.
आणि मग निवडणुकीमध्ये आम्ही बघितलं आरोप प्रत्यारोप चालूच होते, ह्याच्यावर त्याच्यावर हे केलं ते केलं. मी तुम्हाला आधी सांगितलं की समांतर पाणी पुरवठा योजनेचा पैसा केंद्र सरकारचा, अंडरग्राऊंड ड्रेनेज योजनेचा पैसा केंद्र सरकारचा, दोन्ही मेडिकल कॉलेजच्या मान्यता उद्धव ठाकरेच्या काळात, ह्या दोन्ही मान्यता उद्धव ठाकरेच्या काळात, नाट्यगृहाची मान्यता उद्धव ठाकरेच्या काळात, विद्यापीठातलं सायन्स पार्क उद्धव ठाकरेच्या काळातलंच, सत्तर तीसचा कायदा रद्द केला तो उद्धव ठाकरेंनीच केला. आणि ह्या शहरातले जे काही मुख्य रस्त्याचे कामं चालू आहेत ते सुद्धा उद्धव ठाकरेच्या काळातलेच आहेत. फक्त ह्यांनी त्याला स्थगिती दिली होती आणि आता सगळ्या लगेच बोलट्या बोंबा ह्यांच्यात की हे आम्ही केले. म्हणजे कोणाचं काही जरी असलं, शेजाऱ्याच्या घरात जरी लेकरू झालं तरी ह्यांनाच आनंद जास्त. म्हणजे ही जी शोकांतिका ह्या पक्षाची आहे ती कुठेतरी आपण सुद्धा विचार करण्यासारखी आहे. म्हणून माझ्या सर्व मित्रांना विनंती आहे, आता ही महापालिकेची निवडणूक संपलेली आहे, कोणाला काय रेटायचे बोलायचे बोलून गेले, होऊन गेलं, लोकांनाही कळून गेलं, लोकांनी बी कोणाला द्यायचे कोणाची ठोकायचे ठरवून दिलं आणि करून टाकलं. आता आहे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका. आता ह्या निवडणुकामध्ये मला शहरातल्या निकालाचा कौल बहुत खूप काही आपल्याला ग्रामीण भागातल्या मतदाराला सांगून गेला आहे की तुम्ही सज्ज राहा, उद्याची जिल्हा परिषद सुद्धा तुमच्या आम्ही ताब्यात देऊ, फक्त तुम्ही लढताना एका विचारानं लढा, पुन्हा सोयऱ्या धायऱ्याचं राजकारण पुढे येऊ नये आणि माझ्या कार्यकर्त्याचं नुकसान होऊ नये, ही भूमिका आम्ही व्यासपीठावर बसलेल्या सगळ्यांनी घेतली पाहिजे. मी त्या दिवशी म्हणलं होतं सभागृहात ह्याच की मी ह्या निवडणुकीमध्ये कधीही कार्यकर्त्याच्या विरोध करून शेण खाणार नाही. आणि उद्याही सांगतो मी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत अशी कुठलीही भूमिका मी घेतली नाही किंवा घेणार नाही. परंतु प्रत्येकानं, मग ते शिवसेनेचा असो, काँग्रेसचा असो, की शरदचंद्रजी पवार साहेब जर आमच्या सोबत आले तर त्यांच्या पक्षाचा असो, सगळ्या नेत्यांनी प्रामाणिकपणानं जर या ठिकाणी निवडणूक लढली, कोण निवडून येऊ शकते अशाच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहायचंय. आता नुसती ताकदवालाच आणि लोकप्रिय नेता असून बी जमत नाही, त्याला थोडं बळ बी लागतंय, चहामध्ये साखरपत्ती लागते आहे, तसं निवडणुकीमध्ये आपल्याला थोडं सगळं मिश्रण करावं लागतंय. त्या मिश्रणासाठी माझ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा कुठेही आग्रह करू नका की मी लय चांगला आहे, मी इतक्या वर्षापासून काम करतो आणि मला तिकीट दिलंच पाहिजे. अरे बाबा, तिकीट दिले तुला, तुला देऊ आम्ही तिकीट, त्याच्याबद्दल तुझं काहीच म्हणणं नाही. तुझ्या प्रामाणिकपणाबद्दल, तुझ्या निष्ठेबद्दल आमच्या मनात कधीही शंका नव्हती, आजही नाही उद्याही नसतात. पण आता राजकीय समीकरणं बदललेत, निवडणुकीचे समीकरणं बदललेत, ज्याच्याजवळ माल आहे लोक बी त्यालाच नमस्कार करायला लागलेत, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. त्यामुळे किमान आपल्याजवळ त्यांच्या एवढं जरी नसलं तरी आपल्याजवळ चाराने जरी असावेत, त्याच्याजवळ रुपया असला तरी आपण त्याची बरोबरी करू शकतो, अशी निवडणुका सध्या होऊ घातलेल्या आहेत. त्यामुळे इथं आलेला प्रत्येक माणूस निवडून आलेला हा फुकट आला नाही, ह्यानं दोन चार रुपये आपल्या जवळचे घातलेत. त्यामुळे ही निवडणूक वाटते तेवढ्या सोप्या केल्या नाही. भारतीय जनता पार्टीनं ही कार्यकर्ता एखादा कष्टानं समाजसेवा करून नावारूपाला आलाय आणि पक्षानं त्याला बळ देऊन एखाद्या मोठ्या पदावर बसवलंय, ही संकल्पना भारतीय जनता पार्टीनं संपुष्टात आणली आहे. आता तुझ्याजवळ माल आहे का तर तू ये, तू पक्षाचा निष्ठावंत आहेस का नाही आहेस, तू पक्षासाठी पापड बेललेत का नाही बेललेत, ह्याच्याशी काही देणं घेणं नाही. माल लगाव चुनाव लढाव, अशी परिस्थिती भारतीय जनता पार्टीने केली आहे. म्हणून आता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी यापूर्वी ह्याच्या पुढे फक्त सतरंजा उचलायचं काम करायचं, निवडणुका लढवायचं कामच नाही करायचं. मला तर एक हसू आलं, प्रभाग क्रमांक चौदा मध्ये दादा, प्रभाग क्रमांक चौदा मध्ये भारतीय जनता पार्टीच्या काही समर्थकांनी, आवर्जून सांगालो, भारतीय जनता पार्टीच्या काही समर्थकांनी आम्हाला काँग्रेसलाही द्यायचं नाही, राष्ट्रवादीला द्यायचं नाही, कोणाला द्यायचं नाही, आम्हाला नोटाला मारायचं. नोटाला मतं मारलीत, नोटाला सुशिक्षित लोकांनी मारलीत, प्रतिष्ठित व्यापाऱ्यांनी मारलीत. ही लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. अरे ही लोकशाही कशासाठी ठेवली आहे? तुम्हाला एवढ्या खुमखुमी होती तर उभे करायचे ना माणसं, तुम्ही नको म्हणले होतं का तुम्हाला? आम्ही पस्तीस जागा उभ्या केल्या, महापौर आमचा होणार म्हणून बोंबले गावभर, कुठून होईल ढेकळा तुमचा महापौर? आले बारा, ते बी रडी खडी करून माल वाटून, परंतु उलट्या चोरायच्या बोंबा, यांचा काय धंदा आहे, रेटून बोल, खोटं बोल. त्यामुळं अशा लोकांपासून सावध राहा. निवडणुकीत अपप्रचार केला, लाडक्या बहिणीच्या पगारी बंद करू मतदान आम्हाला नाही दिल्यावर, जसं का ह्याच्या बापाच्या घरून ते पगार द्यायला लोकांना. म्हणजे इतक्या खालच्या पातळीचा प्रचार भारतीय जनता पार्टीने करावा ही शोकांतिका आहे या देशामध्ये. म्हणून माझी सगळ्या मतदारांना विनंती आहे, या पुढच्या कुठल्याही निवडणुका जर आम्ही एकजुटीनं लढलो, आमच्यामध्ये एक वाक्यता जर आम्ही ठेवली तर ह्यांना आम्ही चारी गुंड्याची केल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात ठेवा. फक्त आमच्यामधला एक वाक्यता, आमच्यातली एकजूट ही कायम राहिली पाहिजे. थोडासा रुसवा फुगवा कुठं असतंय, ते तुम्ही आपण कुठेतरी दूर केला पाहिजे, मनाचा मोठेपणा दाखवला पाहिजे. ज्यावेळेस आम्ही काँग्रेस आणि शिवसेनेची युती करत होतो त्यावेळेस चार दोन जागावर आमचं थोडं बहुत एक वाक्यता होत नव्हती, परंतु दोघांनी समजूतदारपणा घेतला, काँग्रेसनेही समजूतदारपणा घेतला आणि सामंजस्यानं हा विषय संपवला. म्हणून आज आम्ही महापौर बनवण्यासाठी पात्र ठरलो. जर आम्ही सोबत बसलो नसतो तर आमचा महापौर झाला नसता, हे पण सत्य आहे. तर मी इथंच म्हणलो होतो, घडीला मतदान म्हणजे बीजेपीला मतदान, आणि ते सगळ्या लोकांनी ग्राह्य धरलं आणि त्या ठिकाणी सगळेजण एकवटले आणि त्या ठिकाणी दोन्ही पक्षाला बाजूला ठेवलं. म्हणून आपला महापौर होण्यासाठी आपण सगळेजण कारणीभूत ठरलो. या ठिकाणी सिद्धार्थ हत्ती आंबेरे मित्र मित्र आहे, त्यांची थोडी नाराजी आमच्यावर आली होती, त्यांची जागा आम्ही देऊ शकलो नाही. परंतु आम्ही म्हणलं, बाबा सिद्धार्थ भाऊ, एखादी गोष्ट इकडे तिकडे होत असते, एखादा निष्ठावान काम करणारा कार्यकर्ता अशा वेळेस आग्रह करतो, आम्हाला सुद्धा माणसं जपायची असते, तुम्हाला सुद्धा जपायची असते. म्हणून आमदार साहेबांनी त्यांची नाराजी दूर केली आणि त्यांना सोळाच्या ऐवजी बारा उमेदवार देऊन टाकला आणि त्यांचंही समाधान करून टाकलं. आणि ह्याच्या पलीकडे काय आमचं चुकलं बी असेल तर आमच्या परिवारातला एक सदस्य म्हणून थोडा हत्ती आंबेरेजी तरी समजून घेतलं पाहिजे. सुबह का भुला शाम घर आया तो उसको भुला नहीं कहते. तर ही सगळी निवडणूक आपण खेळीमेळीच्या वातावरणात लढलो. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एक दुसऱ्याला आपण विश्वासात ठेवून सगळ्यांनी काम केलं आणि म्हणून आपल्या दृष्टीपथात हा विजय आलेला आहे. उद्याचा महापौर, उपमहापौर, स्थायी समितीचा सभापती, सगळ्या स्टँडिंग कमिटीचे सभापती एक चांगल्या विचारानं सगळे नेते बसून एक भूमिकेनं निर्णय घेतील आणि परभणीकरांना अपेक्षित असलेल्या चांगल्या दर्जाचं काम करण्याचा मानस आमच्या सगळ्यांचा असेल हे आपल्याला या ठिकाणी खात्रीलायक सांगतो. आपण या ठिकाणी बऱ्याच वेळापासून आलात, बराच वेळ झालेला आहे. आपला जास्त वेळ न घेता माझ्याकडं पण जिल्हा परिषदेच्या तयारीच्या बैठका चालू आहेत, त्या सोडून मी आलो आहे. त्यामुळं आपण या ठिकाणी मला जाण्याची परवानगी देताल. तुमच्या सगळ्याचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी खचून जाऊ नये, समुद्राला भरती आली आहे त्याआधी त्याला ओटी लागणार आहे. ह्या देशावर मोगलांनी राज्य केलं, ह्या देशावर इंग्रजांनी राज्य केलं, ह्या देशामध्ये काँग्रेसनं सत्ता केली साठ वर्ष, आता दहा वर्ष झाले भारतीय जनता पार्टी करायला लागली आहे. परंतु एक्सपायरी डेट ही सगळ्याला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीची एक्सपायरी डेट पण काही लय लांब नाही, जवळ येणार आहे. फक्त आम्ही आमचा धीर कायम ठेवला पाहिजे. भारतीय जनता पार्टीला चारी मुंड चित करण्याची ताकद या परभणीकरांमध्ये निश्चित आहे, एवढं अभिमानानं सांगतो आणि सगळ्यांचा या ठिकाणी पुन्हा एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.